गाडीची काच फोडून बॅग लिफ्टिंग करून चोरी करणाऱ्या आंतरराज्य रेकॉर्डवरील सराईत 3 गुन्हेगारांची टोळी जेरबंद करून चोरीचे 2 गुन्हे उघडे करून गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ला यश आले. याबद्दल अधिक माहिती अशी की दिनांक 13 मे 2025 रोजी चेतनानगर इंदिरानगरमध्ये क्रिएटा कार या गाडीची काच फोडून 1,50,000 रुपये रोख रक्कम चोरी करून पळून गेले. यावरून अनोळखी आरोपी यांच्या विरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा समांतर तपास दरम्यान गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी तत्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट दिली. त्यामध्ये असे दिसून आले की एक होंडा युनिकॉर्न मोटरसायकल वर 2 इसम हे फिर्यादी यांचा पाठलाग करून त्यांच्या गाडीचा काच फोडून त्यामधील रोख रक्कम घेऊन पळून जाताना दिसून आले. हाच तपासाचा धागा पकडून सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून सतत 4 दिवस अहोरात्र परिश्रम घेऊन नाशिक ते मालेगाव असे जवळपास 90 किलोमीटर सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून त्यानंतर तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपी यांचे नाव व पत्ता निष्पन्न करून आरोपी हे घोडबंदर भागातील असल्याचं प्राथमिक माहिती मिळाली. यावरून मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा क्रमांक 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार संजय साना, प्रकाश महाजन, चालक पोलीस अंमलदार सुनील खैरनार अशांचे पथक तयार करून माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या परवानगीने घोडबंदर ठाणे येथे पाठवून नमूद पथकाने सतत 2 दिवस घोडबंदर ठाणे येथे थांबून आरोपी यांचे संपूर्ण नाव पत्ता निष्पन्न करून आरोपी नामे सॅम्युअल हरेल परेरा, वय वर्ष 57, राहणार राटी 24/2408, पुराणिक सिटी, मोदरपाडा, घोडबंदर रोड, ठाणे पश्चिम. हरीश उर्फ अजय रवी गुडेटी, वय वर्ष 35, राहणार थिप्पा कॉलनी, बोगडू मंडलम, अल्ली मडगू, दारणावरम, जिल्हा नेल्लूर, राज्य आंध्र प्रदेश. अभिजित गणेश प्रसाद, वय वर्ष 30, राहणार ठुकाई माता मंदिराजवळ, ठुकाईनगर, तालुका दौंड, जिल्हा पुणे अशांना घोडबंदर ठाणे येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन त्यांच्याकडे रोख रक्कम, गुन्ह्यात वापरलेली इको वाहन व होंडा युनिकॉर्न मोटरसायकल असा एकूण 5,89,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत गुन्हा उघडकीस आणलाय. तसेच सदर गुन्ह्यात जप्त करण्यात आलेल्या होंडा युनिकॉर्न मोटरसायकल ही चोरीची असून याबाबत पोलीस स्टेशन जिल्हा VG आणा ग्राम आंध्र प्रदेश येथे 27 नोव्हेंबर 2023 रोजी गुन्हा दाखल असल्याने सदर गुन्हा देखील उघडकीस आलाय. सदर गुन्ह्यातील आरोपी सिम्युअल हरेल परेरा, वय वर्ष 57, हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध बॅक लिफ्टिंग चोरीचे महाराष्ट्रात विविध ठिकाणी 8 गुन्हे दाखल असून 3 आरोपी यांना पुढील कारवाई कामी इंदिरानगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ने यशस्वीरित्या राबवली आहे. Bureau report, AB news, Nashik.